ही आहे एका अशा मुलीची गोष्ट, जिच्या जिद्दीने जंगलाचा अंधार दूर करून तिथे ज्ञानाचा प्रकाश आणला. रानफुलाची जिद्द, अरण्या आणि ज्ञानाचा प्रकाश. सह्याद्रीच्या दाट झाडीत वसलेली जांभूळवाडी नावाची एक छोटीशी आदिवासी वस्ती होती. याच वस्तीत अरण्या नावाची बारा तेरा वर्षाची मुलगी राहायची. अरण्या दिसायला साधी असली तरी तिचे डोळे खूप पाणीदार आणि कशाचा तरी शोध घेणारे असे होते. जंगलातील शाळा. अरण्यासाठी संपूर्ण जंगलच एक शाळा होती. तिला झाडांची नावे, पक्ष्यांचे आवाज आणि औषधी वनस्पतींची माहिती मुखोद्गत होती. पण तिचे खरे प्रेम होते त्या काळ्या अक्षरांवर. तिच्याकडे काही जुनी, फाटलेली पुस्तके होती, जी तिने शहरातून येणाऱ्या एका एका वन अधिकाऱ्याकडून मिळवली होती. तिची दिवसाची सुरुवात घराची कामे आणि लाकडे गोळा करण्याने व्हायची. पण दुपारी जेव्हा कडक ऊन पडायचे, तेव्हा ती एका मोठ्या वडाच्या झाडाखाली बसून तासनतास तीच पुस्तके वाचत बसायची. संघर्ष आणि जिद्द. वस्तीत वीज नव्हती. रात्रीच्या वेळी जेव्हा इतर मुले झोपी जात, तेव्हा अरण्या चुलीजवळ किंवा चिमणीच्या केरसुणीचा दिवा उजेडात आपला अभ्यास पूर्ण करायची. अनेकदा लोक तिला म्हणायचे, "अरण्या, एवढं शिकून काय करणार? शेवटी तुला रानातच राहायचं आहे." पण अरण्या ठामपणे सांगायची, "मला रानात राहायचं आहे, पण अज्ञानात नाही. मला शिकून आपल्या लोकांसाठी दवाखाना आणि शाळा उघडायची आहे." परीक्षेची घटिका. एकदा जंगलात मोठा पाऊस झाला. नदीला पूर आला आणि गावचा संपर्कच तुटला.
त्याच काळात वस्तीत एक भयंकर आजार पसरला. अरण्याने तिच्या पुस्तकात वाचले होते की अशा वेळी पाणी उकळून घ्यावे, प्यावे आणि स्वच्छतेचे नियम पाळावे लागतात. तिने धाडस करून प्रत्येक झोपडीत जाऊन लोकांना समजावून सांगितले. तिच्या अभ्यासू वृत्तीमुळे तिला माहीत होते की कोणत्या रानटी वनस्पतीचा अर्क तापावर गुणकारी आहे. तिने वन विभागाच्या मदतीने औषधे येईपर्यंत आपल्या ज्ञानाच्या जोरावर अनेकांचे प्राण वाचवले. कथेचा शेवट. अरण्याच्या या कामाची दखल जिल्ह्याच्या कलेक्टरने घेतली. तिला शिक्षणासाठी शहरात शिष्यवृत्ती मिळाली. आज अरण्या डॉक्टर बनली आहे, पण ती शहरात स्थायिक झाली नाही. ती पुन्हा आपल्या जांभूळवाडीत परतली आहे. आज तिथे एक सुंदर दवाखाना आहे आणि ज्या वडाच्या झाडाखाली ती अभ्यास करायची, तिथे आता अरण्या ज्ञानपीठ नावाची एक मोठी शाळा आहे. तात्पर्य, परिस्थिती कितीही कठीण असली तरी जिद्द आणि अभ्यासाची ओढ असेल तर माणूस जंगलात जंगलातही आपले नंदनवन फुलवू शकतो. जसं की अरण्याने फुलवलं. म्हणजे तिची जिद्द आणि अभ्यास करण्याची वृत्ती हेच तिला कामी आलं.